बाई शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
आजचा एक नंबर आणलेला दावणीला.
एकच नंबर गुरु नाव आहे वासराचा.
गुरु नाव आहे वासराचं.
हे बघा, एकदम लांब लचक आहे आणि दोनच दात वासरू आहे.
एक नंबर आहे मित्रांनो. फक्त दोन दात आहे का?
फुल माप आहे, शरीर रचना एक नंबर आहे वासराची.
बरोबर. हो.
बघा, दोनच दात वासरू आहे.
तर शेतकरी बांधवांनो, नावाला गुरु आहे आणि फक्त दोन दात आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे.
हा, दोघी कांदी पब्लिकनी पळतो.
दोघी कांदे चालू आहे. हो.
तिची शूटिंग वगैरे आहे, फेरा पण आपण काढून देणार आहे वासराचा.
बरोबर. हो हो
इथे येऊन दोघी कांदी हाकलून देऊ वासरू.
हाकलून देऊ आपण.
सांगायला 1,11,000 रुपये, पण फायनल आपल्याला द्यायचं 85,000 रुपयाला.
हो. 85,000ला द्यायचे आहे.
70-71 पर्यंत याची मागणी झालेली आहे.
बरोबर.
हा, वासरू बघा, एकदम लांब लचक आहे. जाऊ द्या सर, असेच धरा, दोघी धरा.
क्वालिटी बाय शेतकरी बांधवांनो, गुरु नाव आहे. चला, क्वालिटी एक नंबर आहे.
याची सांगायला 1.11 आहे.
1,11,000 सांगायला आहेत.
1,11,000, 71,000 पर्यंत मागणी झालेली.
दोघे कांदे पडतो का? बर,
हो.
फायनल याला 85,000 रुपयाला द्यायचा आपल्याला.
85 पर्यंत फायनल द्यायचे आपल्याला.
दोघे कांदे पडणार आहे का?
दोघी कांदी पब्लिक न पळणार आहे.
हो.
पडून दाखवणार.
फेरा मारा ना, फेरा मारून देणार आहे आपण बैल. बघा,
हे पहा,
बरं, फेरा मारून दाखवणार आहे मित्रांनो.
एकदम लांब लचक आहे आणि दोनच दात वासरू आहे.
बघा
दोन दात शेतकरी बांधवांनो,
काय गुरु नाव आहे का त्याचं?
गुरु नाव आहे, गुरु.
बरं, बघा मित्रांनो, शर्तीचा आहे, प्युअर कोंडी.
लांब लचक आहे. बघा, दात दोनच आहे.
दातला फक्त दोन दात.
बघा, दोन दाती फक्त, एकच नंबर वस्तू आहे. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकतो.
तिची शूटिंग वगैरे सगळे कॉल करा, शूटिंग सगळे टाकून देऊ.
बरोबर. तर शेबा दादा, आज बाजार सध्या कसे भरत आहेत आपला?
कॉल जर केलं
आता 2 हप्त्यापासून बाजार बंद होता, आता बाजाराला सुरुवात झालेली.
बाजार जरा पेरणीचे बाजार.
तर आज आपल्याकडे किती बैल जोड्या आणलेले आहेत आपण खरेदीसाठी?
जोड्या आपल्या जवळ भरपूर आहे. आज कमीत कमी 20 ते 22 जोड्या आहे. सगळे जुपणीचे जोडे आहे, वासरं पण आहे, पण आता बैल जास्त आहे.
20 ते 22 आहेत. बरोबर. हो. बैल जास्त आहेत आज.
हा,
तर सकाळपासून किती दिले मग आपण?
2-3 जोड्यांचा व्यवहार झाले.
2-3 जोड्यांचा व्यवहार झालेला आहे आता.
20 जोड्या आहे अवेलेबल.
बरोबर. म्हणजे भरपूर आता 2 हप्त्यापासून बाजार बंद असल्यामुळे भरपूर जोड्या आलेल्या आहेत.
आता पुढच्या हप्त्याला जास्त बैल राहतील.
जास्त असतील.
हा, कामाचे बैल आहे आपल्याकडे कमीत कमी 30-35 बैल आहे.
आपल्याकडे आज कामाचे बैल किती मग? 30-35. बाकी मग आदत वगैरे गोरे आता कधी येणार आहे आपले?
आदत आता पण आहे, पण 2-3 वासरे बाकी इकले.
हो. 2-3 वासर आहेत बाकी विकले.
आता पुढच्या हप्त्यापासून सगळेच पाहायला भेटणार तुम्हाला.
बरोबर. तर
या 2 हप्त्यांचा बाजार बंद होता तिच्यामुळं.
बरोबर.
हे काय सगळेच बैल आहे.
एका इकडे शेतकरी बांधव, हे संपूर्ण कामाची गॅरंटी 6-6
हे 6-6 दात मध्ये सर्व कामाची गॅरंटी यांची. कुठून घ्या
तिथून घ्या ना, स्टार्टिंग मधून घ्या, स्टार्टिंग मधून, स्टार्टिंग मधून घ्या.
पाहू शकता आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी संपूर्ण जोड्यांची किमती आपण कव्हर करणार आहे. ही 6-6 दात, 6-6 दात आहे.
6-6 दात आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
एकदम खांदे बघा त्यांचे, एकदम खांदे जुपणीचे बैल आहे.
बरोबर.
बरं, सहा सहा
जुपणीचे बैल.
6-6 दात आहे.
दाते.
हो. तर काय ऑफर सांगितलं आपण यांची?
यांची सांगायला आपण 1,11,000 सांगतोय, पण
हो, अंदे
1,11,000.
95,000 रुपयाला द्यायची. यांची सकाळी मागणी झालेली आहे, 75-80 पर्यंत मागितलेले,
95ला देऊन टाका.
बरं
बरोबर.
पण आपल्याला फायनल 95ला द्यायचे बैल. ते बी सगळ्या गोष्टीला जुपून 6-6 दात राहिले तर घ्यायचे.
95ला. हो, घ्यायचे. बरोबर.
आणि गरीब.
एकदम गरीब.
हा, हे वासर 4-4 दात आहे.
हे बाजूचे 4-4 दाते.
हे गाड्याला चालू आहे, वखराला चालू आहे.
हो.
बरं,
हे बघा, हे आदत आणि दोन दात आहे इकडं फुल
आदत आणि दोन दात.
आदत आणि दोन दाते मोठ्या मापाचे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
माप मध्ये. हे गाड्याला चालू आहे.
एक.
इकडचं दोन दात, इकडचं आदत आहे. हे गाड्याला चालू आहे.
बरोबर. हो. तो बाजूचा
हे बघा, हे दोन दात आहे, आपण गाड्याला चालू आहे.
हा पण गाड्याला चालू आहे. दोन दाते हवी.
बरोबर.
हा दोन दाती गाड्याला चालू.
हा, याचे
हो.
याची काय?
40 सांगायचे, व्यवहारात करून घेऊ.
40 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, यांचे
या जोडीचे पण 95 सांगायचे, व्यवहारात करून घेऊ.
बरं,
बरोबर.
त्या जोडीचे पण आपण सांगायला सांगतो 1.11 काही
95 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त.
हो,
बरं.
बी, पण व्यवहारात आपण काही करून घेणार.
व्यवहारात होऊन जातील कमी जास्त.
आज लाखाच्या आत देऊन देऊ.
बरोबर, देऊन टाकायचे आपल्याला शेतकऱ्यांनाच.
हा, हे 95ला सांगितले.
हे 95ला.
हे 95.
हे
हे करता ते पुऱ्या कामाची गॅरंटी यांची.
हो
यांची?
यांचे 1.11 बिकरा सगळे सांगायचे.
हो,
बरं.
हे लाख रुपयाला द्यायचे फायनल.
लाख रुपयाला द्यायचे.
लाख रुपयाला द्यायचे आपल्याला. हे बाजू सिंगल या
हा सिंगल बैल आहे, हे 40ला द्यायचा आहे फायनल.
हा सिंगल
40,000ला सिंगल.
40,000ला.
फायनल याची बी गॅरंटी सर्व घेणार आहे आपण, पूर्ण कामाची गॅरंटी घेणार आहे.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
आकलून घ्यायचा, मग पैसे द्यायचे बैलाचे.
मग पैसे द्यायचे आपल्याला.
बरं.
बरोबर. हे बाजूचे हे काय ऑफर आहे?
ही बी जोड आहे इकडं, ही बी जोडीची पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हो
यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी.
जोडीला सांगतोय आपण 1.11 काही बी ते सांगायचे,
हो,
बरं.
एवढी किंमत नाही घ्यायची आपल्याला. शेतकऱ्याकडून युट्यूबला सांगायची किंमत आहे, ते फायनल 95ला द्यायची.
बरोबर बरोबर.
फायनल
95 पर्यंत द्यायचे.
त्याच्यात बी काहीतरी कमी जास्त करू
95.
100% मानपान होणार आहे अजून, फुल गॅरंटी.
100%. पूर्ण कामाची गॅरंटी देऊ.
बरोबर, पैसे द्यायचे आपल्याला.
2 दिवस बैल हाकलून घ्यायचे, मग पैसे द्यायचे.
बरोबर.
हे बाजूचे
हे 6
हे 6-6 दात आहे, हे बी चालू आहे
6-6 जाते,
7 आहे.
गाड्या वापराला,
बरं.
गाड्या वखर चालू आहे बी.
हे पण चालू आहे. यांचे 1.11 बिकरा सगळे सांगायचे,
या. हां,
हो,
लाख रुपयाला द्यायचे पक्के पक्के.
लाख रुपयाला पक्के द्यायचे.
लाख रुपये द्यायचे आपल्याला.
हा, मग 80,000ला मागितले यांना.
हो, 80 पर्यंत मागितले
बरं, 80ला मागणी
हा
बाजारामध्ये.
झाली
सिंगल आहे,
हो
सिंगल.
याच्या जोडीचं पण आहे,
हो,
बरं
पण आता त्या बैलात टाकेले छोटू शेटच्या बैलात.
बरं.
बरोबर.
या बैलाचे सांगायला 70 आहे, 65,000ला हा बैल द्यायचा आहे.
70 65ला द्यायचं आपल्याला.
4 दात बैल आहे,
65ला द्यायचे. चार दात.
फक्त 4 दात या, एकदम क्वालिटी मित्रांनो पाहू शकता.
एकदम गोडवा आहे.
दाताला फक्त 4 दात आहे, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. बाजूची
हा, हे पण आपले हे बघा, हे बैल आहे, पूर्ण कामाची गॅरंटी 70,000 रुपयाला आहे.
फुल कामाची गॅरंटी.
70,000 रुपयाला
70,000 रुपयाला.
पुऱ्या कामाला कुठे बी हाकलून घ्यायचे,
संपूर्ण कामाची गॅरंटी.
हो हो,
2 दिवस हाकलून खात्री करून मग पैसे द्यायचे.
मग पैसे द्यायचे.
बरं.
हा मैसुरी, हा पण पुऱ्या कामाची गॅरंटीच आहे.
म्हैसुरी फुल गॅरंटी एकदम.
हा मैसुरी पण पुऱ्या कामाची गॅरंटी. हो, बाटी वक्कर चालतो,
बरोबर,
हा का, हो बाटी चालणार आहे.
जेवढं दम असेल हाकलून घ्यायचे. 4 दात वासरू आहे फक्त,
बरं.
फक्त 4 दाते, फक्त
फक्त 41ला द्यायचा.
41.
41ला द्यायचं आपल्याला. बरोबर,
हे वासर द्यायचे 70ला.
70,000ला हे वासर.
70,000ला द्यायचे ते. कसे दाताला माहिती आता दोघी?
हे दाताला 4-4 आहे,
दाताला 4-4,
4-4
गाड्याला चालतात.
गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे.
हा, आणि त्याच्यानंतर तो तिकडे आदत आहे.
बरोबर. हा हा दाते
तिकडं व्हाईट कलर मध्ये आजच
31,000 रुपयाला द्यायचा फायनल.
31ला.
45 48 सगळे सांगायचे,
31,000ला फायनल.
हो,
31,000 रुपयाला फायनल द्यायचं आहे.
बरं
बरोबर.
हे बी वासर आहे इकडं,
हे पण आपलेवाले.
बरं.
त्यांचे 95 95 सगळे सांगायचे.
हा,
हो,
फायनल शुभ आकडा 81,000 रुपयाला द्यायचे.
शुभ आकडा 81ला द्यायचे
81,000ला
हा,
आपल्याला.
शुभ आकडामध्ये द्यायचे.
81,000 रुपयाला देऊन देऊ.
कामाला
बरोबर.
आपण जेवढे बैलांची किमती सांगितलेले
संपूर्ण गॅरंटी.
हो हो हो, बरोबर
ते सांगायची किमती युट्यूबला आहे. याच्यात स्क्रीनशॉट माझ्या नंबरवरती पाठवा.
बरोबर बरोबर
व्यवहारामध्ये आपण 100% कमी जास्त करतो. 2-5 हजार रुपये एक सांगताना आपण जास्त
बरोबर.
बरोबर. कधी पण या 8 दिवस, काही टेन्शन नाही.
सांगितलेले असतात. हा, आडे दिवस या, बाजार दिवशी या,
हो,
बरोबर.
कधी या, बदल्याचा व्यवहार असू द्या, सगळे व्यवहार आपण करत असतो.
करतो असो.
बरोबर.
पारादत पासून तर बैलापर्यंत सगळेच पाहायला भेटणार.
बरोबर. बर,
सोमवारी अजून 20 बैलांची, 30-35 बैलांची गाडी येईल, सगळेच बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
गाडी येणार आहे, गाडी येणार आहे.
आता हे जेवढे दाखवता आले तेवढे दाखवले.
बरोबर. हो हो,
बरोबर.
गिऱ्हाईक पण आहे, सगळ्यांशीच बोलावं लागेल.
बरोबर.
तर धन्यवाद.
ठीक आहे.
माझा मोबाईल नंबर 9834313679, त्याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवा आणि कॉल करा.
ओके,
बरं.
हे सांगायची किमती आहे, याच्यात कमी जास्त 100% होणार आहे.
बरोबर.
100% होणार.
धन्यवाद.
बरं.
आता हे गोरे फक्त दोन दोन दाते आता हे.
दोन दोन दाते. हा, गाड्याला वखराला चालू आहे पण
दोन दोन दात.
हो हो
त्यांचे सांगायला 80 85 सगळे खोटे, पण 71,000 रुपयाला द्यायचे.
बरोबर.
71,000.
71ला.
80 ते सगळे सांगायचे, एवढी किंमत नाही सांगायची.
हा बरोबर.
बरं.
71,000 रुपयाला द्यायचे. याच्यात बी कमी जास्त 100% करून घेणार आहे.
71ला. हो, हा समोरचा आदत आहे आता.
आदत वासरू आहे. हा, हे आपल्याला द्यायचं आहे 26,000 रुपयाला फायनल.
फक्त 26,000.
26ला.
30-35 सगळे सांगायचे, त्याला मागितले 24-25 हजारला, 26,000 रुपयाला फायनल द्यायचं.
बरोबर. 26ला द्यायचं आपल्याला आता.
वासरू बघा एकदम करंट,
फुल करंट आहे. हे पहा मित्रांनो, आता क्वालिटी वगैरे पाहू शकता.
करंट वासरू.
आदत आहे अजून. हा व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. एक गोरे पण येत आदत आहे 100%.
100% कमी जास्त होणार आहे. सांगायची किमती आहेत, व्यवहारात आपण 100% कमी जास्त करत असतो.
हो, कमी जास्त करू आपण. बरोबर. आता हे चला.
याच्या
हा, हे साधा ते पुऱ्या कामाला चालू आहे.
हां
बरोबर.
त्याचे 45 सांगायचे, 41ला द्यायचा.
साधा ते 45 सांगायचे, 41ला आपल्याला देऊन टाकायचं आपल्याला.
41ला देऊन टाकायचे. 45 सांगा.
पूर्ण कामाची गॅरंटी साधात मध्ये.
बरं,
फुल गॅरंटी एकदम.
हा, म्हैसुऱ्याची पूर्ण गॅरंटी कामाची.
पूर्ण गॅरंटी.
हो, पूर्ण कामाची गॅरंटी राहणार.
बरोबर, फुल गॅरंटी असणार आहे.
ती जोड दिली बघा,
ही दिली गेली. ही जोडीचा व्यवहार झालेला आहे आता.
जोडीचा व्यवहार झालेला आहे.
कसा केला व्यवहार आता पण?
या जोडीचा व्यवहार मी जस्ट तिकडे व्यवहारात होतो, शेटने व्यवहार केलेला आहे जोडीचा.
हां,
हा, माहिती नाही म्हणजे कसा झालेला आहे.
या जोडीचा व्यवहार माझ्या समोर नव्हता झालेला.
बरोबर.
बरं, पण दिली गेलेली.
पण जोडी पण मस्त होती बाहेर, चांगली जोडी.
दिली शेटने केला व्यवहार,
हां
हा हा बरोबर.
मी दुसऱ्या व्यवहारात होतो.
ते बाजूचा
हा पण बैल आहे.
जोडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बाकी का द्यायचा?
तिकडे बघा, ते पण वासरे आहे आपले.
हां
हा बाकी का दिला गेला
दिला.
हा दिला.
अभि.
हा पण दिला गेला.
आता इकडे पण जोडे आहेत. आता हा
हा 4 आहे, 6 करतोय.
बरं, 400.
4-6 करतो. हा 4.
या वासरू शर्यतीचा वासरू आहे,
बरोबर.
शर्तीचं आहे का?
एकदम पळायला चांगला आहे.
हो हो
बरं.
त्याचे पण शूटिंग वगैरे
हां,
बरोबर.
हाकलून देऊ आपण वासरू आपण.
हाकलून देणारच आपण.
बरं, फेरा काढून देणार.
तिकडं तो 4 दाते, तो गाडी वापरायला चालू आहे.
एक 4 दात तिकडे. ओके.
गाडी वापरायची गॅरंटी
याची
एकदम देखना असा बैल आहे. 4 दाते
4 दात हे गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो याची वाली.
ती सांगायला 71,000 आहे, 65ला देऊन देऊ आपण.
71 आहे, 65 पर्यंत द्यायची आपल्याला.
65ला देऊन टाकायचे.
45-48ला मागणी झालेली तिची.
बरोबर
व्यवहारामध्ये आपण 100% कमी जास्त करून घेणार आहे.
बरोबर.
आपण 4 दाते. हा 4 दात आपण चालू आहे गाड्याला.
हा 4 दात येतात. गाड्याला चालू या.
याचे सांगायला 45,000 रुपये,
हो,
45.
35ला द्यायचा फायनल.
35ला द्यायचं.
35ला देऊन टाकायचं आपल्याला.
35,000 रुपये देऊन देऊ.
बरं.
बरोबर
45 ते सगळे सांगायचे.
हां.
4 दाते, गाड्या बिड्याला एकदम ओके.
बरोबर. ओके एकदम.
सगळे बैल आपल्याकडे जुपणीचे, जे सगळे बैल आपण हाकलून देणार आहे.
हम्म,
बरोबर.
जवळचे माणसं राहिले, व्यवहार कोणी ओळख दावली तर आपण 2 दिवस उधार पण देणार आहे बैल.
हम्म.
उधार देणार आहे,
बरोबर.
सगळ्या गोष्टीला हाकलून घ्यायचे, खात्री करून घ्यायची, मग पैसे द्यायचे.
हम्म,
पैसे द्यायचे.
सर्व जुपणीचे बैल आहे. ज्यांना कोणताही बैल आवडला आणि स्क्रीनशॉट मारून माझ्या नंबरवरती पाठवा आणि कॉल करा आणि खरेदी करा.
हम्म, हम्म.
परत एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
माझा मोबाईल नंबर 9834313679. पुढच्या हप्त्याला अजून 40 बैल येतील.
40 बैल येणार आहे पुढच्या हप्त्याला.
हा, बुधवारी येऊन जातील बैल.
बरोबर.
कॉल करा किंवा इथं व्हिजिट करा, बैल तुम्हाला इथं पाहायला भेटून जातील.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.